हॅलो हाय फ्रेंड्स, तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 5. तर मी आत्ता शंभूला घेऊन शाळेतून आली आहे आणि मिष्टी तिची बॅग पॅक करते, कारण की ती चालली आहे क्लासला. आणि हे बघा, इथे घरात किचनमध्ये खूप पसारा पडला आहे. किचनवर तर बघा किती भांडी आहे, सगळी घासायची भांडी आहेत. आणि मी आत्ता चहा बनवली आहे, मिष्टीला दिली आहे, आई पप्पांना दिली आहे, शंभूला दिली आहे. आणि त्यानंतर आता मी आली इथे कपडे गोळा करायला, कारण की सासूबाईंनी हे सकाळी कपडे धुवून टाकले होते, तर ते आत्ता वाळलेत. त्यामुळे मी ते सर्व गोळा करून घडी घालून जिथल्या तिथे ठेवणार आहे. आत्ता सर्व कपडे घडी घालून ठेवलेत आणि किचनवरची भांडी बाहेर आणली आहेत. तर हे बघा, एवढी भांडी मला घासायची आहेत आत्ता. आणि सर्व घर मी झाडून घेतलंय, हे बघा बाहेरचं पण झाडलंय, सगळं स्वच्छ केलंय. आणि शंभू घरात खेळतोय, त्याचे डॅडी तिथे चहा पितायत आणि हॉलसुद्धा स्वच्छ झालाय. आणि हे बघा, शंभू इथे बाहेर आलाय, तर त्याला रॉकेट दिसलंय, तर त्यामुळे तो मला आत्ता रॉकेट दाखवत होता. तर हे बघा, रॉकेटचे निशाण आहेत, ते दिसत आहेत आकाशामध्ये. आणि आत्ता शंभूची आत्या हार बनवतीये, तर तिला हारची ऑर्डर आली, त्यामुळे ती हार बनवतीये. आणि शंभूसुद्धा इथे हे बघा दोऱ्याची गुंडी घेऊन बसलेला आहे आत्याच्या शेजारी. तर तिचं काम वाढवतोय तो, कामाला मदत करत नाहीये, पण काम करताना त्रास मात्र देतोय. आणि त्यानंतर मी आता इथे घरात आली आहे भाकऱ्या करायला. माझ्या भाकऱ्या इथे करून झाल्यात आणि आई इथे बोंबीलचं कालवण बनवतीये. तर मला ते अजिबात आवडत नाही, त्यांचा वासही आवडत नाही आणि मला ते करताही येत नाही. तर त्यामुळे इथे आई कालवण बनवत आहेत आणि मी बाजूला थांबलेले आहे. आणि बघा, मिष्टी क्लासवरून आली आहे, तर ती जेवायला बसली आहे आणि शंभू तिला जेवू देत नाही आहे. हे बघा, रात्रीचे 8:30 वाजलेत आणि शंभू टोपी आणि गॉगल घालून खेळतोय घरामध्ये. तर त्याला खूप मस्ती करतोय तो आत्ता.
आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि थंडीमुळे जरा दुकानात कस्टमरसुद्धा कमी आहेत. तर मी आणि आई आत्ता दुकान बंद करायला आलो आहे. तर इथे आईचे मोकळे कॅरेट, रिकामे कॅरेट उचलायचं चाललेलं आहे. त्यानंतर मी सुद्धा आईला मदत केली आहे आणि संपूर्ण दुकान आवरून झालं आहे. बघा, बंद करायचं झालेलं आहे आणि थोडेसे ऑरेंज राहिले तर ते मी फ्रीजमध्ये ठेवायला घेऊन चाललो आहे घरी. आणि स्ट्रॉबेरी आहे, कारण की ती खराब होईल बाहेर ठेवली तर, त्यामुळे आता आम्ही घरी निघालो आहे. आणि हे बघा, चाळीमध्ये सर्वजण दार लावून झोपलेले आहेत, कोणीच जागा नाही आहे, कारण की आत्ता 10:30 वाजलेले आहेत. आम्हाला दुकान बंद करून झाले आणि घरी आलं नाही. बघा, शंभू त्याच्या आजोबांशेजारी झोपलाय आणि मिष्टी तर मागाशीच झोपली. आणि त्यानंतर आता मी घरी आल्यावर शंभूला नाचणी बनवायला घेतली आहे. तर लाईटच गेली आहे, घरात लाईट नाही आहे. तर मी मोबाईलची बॅटरी चालू केली आणि शंभूसाठी आत्ता नाचणी बनवते आहे. आणि शंभूला बरं नाही आहे, त्याची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे तो जास्त काही खात नाही आहे, भात खात नाही आहे, चपाती खात नाही आहे, कारण की त्याला सर्दी खोकला झालेला आहे. तर त्याला चपाती खाता येत नाही आहे, घशाला त्रास होतो आहे, म्हणून मी त्याच्यासाठी आत्ता इथे नाचणी बनवते आहे. आणि शंभूची नाचणी तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye.